नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाफराबाद येथील दौलतपुरा शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. जाफराबाद येथील दौलतपुरा शाळेतील विद्यार्थ्यांनी नृत्यकलेतून धमाल करत पालक व उपस्थितांची मने जिंकली. चिमुकल्या बाल कलाकारांनी विविध कला गीतावर नृत्य सादर करून उपस्थितांची दाद मिळवली. या कार्यक्रमाचे उद्घाटन पोलीस निरीक्षक प्रतापराव इंगळे यांनी केले. शालेय समितीचे अध्यक्ष अनिल बाजीराव मोरे, निर्मल सीडचे विभागीय व्यवस्थापक भगवान इंगळे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापिका वंदना चव्हाण, प्रतिभा राजपूत इंगळे, संगीता पडघन यांच्यासह विद्यार्थी, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सूत्रसंचालन माधव शिंदे यांनी केले.
पाचोऱ्याला ठाणेदार असताना त्यांच्या नेहमीच सहवासात होतो. त्यांचा पुतळा बसला त्यावेळेस सुद्धा मी त्या ठिकाणी बंदोबस्तला होतो. असे योग निर्मल सीडच्या निमित्ताने मला या ठिकाणी माझ्या सुद्धा आठवणी ताज्या झाल्या. आणि मला आठवतं, मी पोलीस स्टेशन पाचोऱ्याचा चार्ज घेतल्यानंतर आरो तात्या माझ्याकडे आले होते आणि त्यांनी मला माझ्यासाठी काय आणलं असेल तर त्यांनी माझ्यासाठी जांभळा, स्वतः त्यांनी तयार केलेले जांभळाचं एक छोटं पाकिट, आणि तेच जांभळं इंगळे सरांच्या शेतात सुद्धा मला दिसतात त्यांच्या फार्म हाऊसमध्ये. तर ही एक कुठेतरी अटॅचमेंट निर्मल सीड सोबत माझी आहे आणि या निर्मल सीडची अटॅचमेंट आपल्या शाळेसोबत आहे. ही खरोखर एक चांगली बाब आहे. वेळ खूप झालेला आहे. या ठिकाणी चिमुकले सुद्धा आपली कलागुण दाखवण्यासाठी आतुरतेने आपली वाट पाहत आहे. म्हणून आपला सर्वांचा जास्त वेळ न घेता या विद्यार्थ्यांना सर्वांना त्यांच्या पुढील या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जाफराबाद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आदरणीय सन्माननीय इंगळे साहेब, शालेय समितीचे अनिलजी मोरे वैद्य, त्यानंतर शालेय समितीचे सर्व सदस्य, गट शिक्षणाधिकारी कार्यालयाचे गट समन्वयक वसंत भैया शेवाळे, त्यानंतर शालेय समितीचे निलेश भैया ठाकूर, निकेश भैया ठाकूर, शाळेला नेहमी मदत करणारे आणि मागच्या पंचवीस वर्षापासून सतत लक्ष देणारे आमचे भाऊलाल माया भाऊलाल माया माया दौलिया साहेब, माजी तहसीलदार खंबाट साहेब, त्यानंतर ग्रामविस्तार माजी ग्रामविस्तार अधिकारी सुभाष चव्हाण साहेब, आपल्या सर्वांना रुग्णसेवा देणारे आपल्या सर्वांचे परिचित डॉक्टर वाया साहेब, मागच्या पाच सहा वर्षामध्ये या शाळेला नावलौकिक आणून दिला असे आपले सर्वांचे वाघ सर, पत्रकार लोकमतचे मिरगे सर, जाफराबाद संपादकचे संपादक चेतनजी बायस, दिव्यनगरीचे लोणकर साहेब, मुख्याध्यापक गोंदगाव सर, त्यानंतर आमचे निर्मल सीडचे औरंगाबाद विभागाचे रिजनल मॅनेजर बडे साहेब, बुलढाण्याचे गवळी साहेब, तावडे साहेब, फुगले साहेब, खोकर साहेब, माळवतकर साहेब, मुंडे साहेब, चोपडे साहेब, देशमुख साहेब, वाडेकर साहेब, काळे काटोळे आणि वाघ सर गेल्यानंतर या शाळेची धुरा ज्यांनी सक्षमपणे सांभाळली अशा आपल्या पाटील मॅडम, त्यानंतर नव्याने रुजू झालेले मुख्याध्यापक Kale sir, Phugale madam, Raj Rajput madam, त्यानंतर पडघन मॅडम व सर्व शालेय शालेय शिक्षक आणि कर्मचारी बंधू, आज चांगल्या प्रकारे जे सूत्रसंचालन करतात, दरवर्षीच करतात आणि सर्वांना खिळून ठेवतात असे माधव शिंदे सर नेहमी हिरिरीनं दुसऱ्या शाळेवर कार्यरत असताना सुद्धा, परंतु शिक्षक संघटनेचे काम असो किंवा कोणाचीही सुखदुःखाचे काम असो त्याच्यामध्ये हिरिरीनं भाग घेणारे आपले विजू वैद्य सर, बकाल सर, बोबडे साहेब आणि उपस्थित सर्व पालक, विद्यार्थी मित्रांनो, जाफराबादमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दौलतपुऱ्याचा संगीत रजनीचा कार्यक्रम म्हटलं की हा एक मोठा उत्सव असतो आणि मागील दोन महिन्यापासून सर्व पालक त्यांच्या चिमु चिमुकल्याचा कार्यक्रम बघण्यासाठी, त्यांच्यामधील कलाकौशल्य बघण्यासाठी खूप उत्सुक असतात आणि कोणताही मागे पुढे विचार न करता कितीही खर्च करून त्यांना जी काय वेशभूषा लागते किंवा जी काय तालीम द्यायची त्यासाठी तत्पर असतात. इंगळे साहेबांना मी सांगू इच्छितो किंवा डॉक्टर साहेबांना तर माहितीच आहे की इथले जे पालक आहेत ते मध्यमवर्गीय आणि गरीब आहेत, परंतु मुलांच्या शिक्षका शिक्षणासाठी ते नेहमी हिरिरीनं भाग घेत असतात.
आज रोजी आपण सर्वांनी जर बघितलं तर बाकी जिल्हा परिषद शाळा असतील तर तिथे तिथे जे आहे ते विद्यार्थ्यांची संख्या कमी होते, परंतु वसंत शेवाळे सर असतील, बकाल सर असतील किंवा एरियातले विजू सर असतील किंवा बाकी पदाधिकारी असतील तर हे पुढाकार घेऊन या शाळेतील शिक्षकांचा, विद्यार्थ्यांचा, पालकांचा उत्साह वाढवत असतात. त्यामुळे दरवर्षी या शाळेची पटसंख्या वाढत आहे आणि इथे दरवर्षी शिक्षक संख्या सुद्धा वाढत आहे. ही खरोखर अभिमानाची गोष्ट आहे. तर या यामुळे आपण सर्वांनी येथील शिक्षकांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्यायच्या आहे. तर या शाळेतील सर्व शिक्षकांचं पुनश्च एकदा आमच्या सर्व मान्यवरांच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो आणि पुढील वाटचाल वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि विद्यार्थी मित्रांना सुद्धा त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देतो. आणि आता जास्त वेळ न घेता गट समन्वयक चे जे आहेत आपले शेवाळे सर यांना विनंती करतो की त्यांनी शिक्षण विभागाच्या मार्फत त्यांच्या वतीनं दोन शब्द बोलावेत ही विनंती.